माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत. आज मी एक अशी रेसिपी घेऊन आली आहे की जी परत एकदम क्विक रेसिपी आहे आणि टेस्टी तर आहेच आणि ती गोड रेसिपी आहे. ती म्हणजे शेंगदाण्याचा लाडू, पण नुसता शेंगदाण्याचा लाडू नाही, विथ अ ट्विस्ट. तर त्याची चव एन्हान्स करण्यासाठी मी त्याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी घालणार आहे. त्यांनी शेंगदाणे तर पौष्टिक असतातच, पण त्याच्याचबरोबर अजून या ड्रायफ्रूट्स जर तुम्ही ॲड केले, त्याच्यात अजून काही गोष्टी ॲड केल्या तर तो टेस्टी पण जास्त लागतो आणि <clears throat> त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू पण वाढते. तर याच्यामध्ये आपण काय काय घालणार आहोत ते बघूया. तर सगळ्यात पहिले शेंगदाणे, त्याच्यानंतर मी थोडं डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे याच्यात, त्याच्यानंतर थोडे बदाम, पिस्ते, मनुका आणि वेलदोडे आणि गूळ, हा ऑर्गॅनिक गूळ आहे, आणि त्याच्यानंतर तूप. तर एवढ्या गोष्टींनी आपण हा एक पौष्टिक लाडू तयार करू शकतो की ज्याच्यामध्ये शेंग नुसतं शेंगदाण्याचा लाडू खाण्याऐवजी आपल्याला या सगळ्या गोष्टी त्यात ॲड केल्यामुळे त्याची चव अजून वाढते. तर आता आपण बघूया की हा लाडू कसा तयार करते.
तर पहिले पॅनमध्ये तूप घालून घेतलं, मग त्याच्यावर शेंगदाणे छान परतून घेतले तुपावर. आणि शेंगदाण्यांची सालं काढण्याची काही गरज नाही आहे, कारण सालांसकट त्याची पौष्टिकता अजून वाढते. छान परतून झाल्यानंतर मग बदाम परतून घेतले तुपावर छान, आणि मग त्याच्यानंतर मनुके आणि त्याच्यानंतर पिस्ते आणि मग डेसिकेटेड कोकोनट आणि मग वेलदोडे घातले त्याच्यात, कारण ते ग्राइंडच होणार आहे त्याच्यानंतर. आणि थोडं थंड झाल्यावर गूळ घालून घेतला आणि मग हे मिश्रण थंड झाल्यावर ते मिक्सर जारमधनं सगळं छान ग्राइंड करून घेतलं. आणि तुम्ही बघूच शकताय किती छान मिळून आलं आहे ते. त्यानंतर त्याचे छानसे लाडू वळून घेतले आणि हे असे छान लाडू जे की पौष्टिक आहेत, हेल्दी आहेत, तयार झाले.
तर हे असे शेंगदाणा लाडू आपले तयार झाले. पण याला फक्त शेंगदाणा लाडू अर्थातच म्हणता येणार नाही, कारण त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत आणि त्यामुळे ते अजूनच पौष्टिक पण झाले आहे आणि टेस्टी पण झाले आहे. तर ते हे असे लाडू तुम्ही पण जरूर ट्राय करून बघा, तुम्हाला पण ते नक्कीच आवडतील. आजच्या व्हिडिओत इतकंच, परत नवीन व्हिडिओ लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.